लाडक्या बहिणींना सप्टेंबरच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, काल 10 तारखेपासून पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर सप्टेंबरच्या हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. जवळपास बऱ्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा सुद्धा झालेले आहे. त्यानंतर ज्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले नसतील त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. आज उद्या 2 दिवस तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. आपण नेहमीप्रमाणेच पाहत असतो की 1-2 दिवसाच्या फरकाने हे पैसे लाडक्या बहिणींना मिळत असतात. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही लाडक्या ताईंनो, 1 ते 2 दिवसाच्या फरकाने तुमच्या सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी येत आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. केवायसी न करता हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. केवायसी करण्यासाठी तुम्हाला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्या 2 महिन्यात तुम्ही कधीही केवायसी करू शकता. तर पैसे जमा झाल्याची सर्वात मोठी खुशखबर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे माहिती समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.